एक गरोदर माताला घेऊन जाताना पाण्यामध्ये ते घेऊन झोळीमधून घेऊन जाताना रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाली असा टीव्हीवर आला. हे दुर्दैव आपला. ज्या दिवशी आम्ही गेलो, आम्ही मीटिंगला जातो आहे म्हणून त्या नदीमधून नांबू नये, बुडू नये, ते पडू नये, साईडवर बुडून येऊ नये, पाण्यात निघताना ते व्हिडिओ सुद्धा आम्हाला टाकला, दादा आमची परिस्थिती आहे. मला एक सांगा, तिथे आता हे जिल्हा परिषदचे मेंबर काँग्रेसचेच आहे. त्या गेल्यानंतर रतनदादा येथे बसले. रतनदादाला सांगितलं, दादा काय रे तिथे झापाडेरण एवढीच आहे ना रस्ते काय? ते म्हणे मी तेव्हा माती काम आहे आणि पूल केला त्याच्यानंतर आहे. मी सांगितलं तो एक पूल आहे असे जे बांधून ठेवलं आहे, चारू बाजू भोराव सुद्धा केला नाही, तर तो सुद्धा काँग्रेसचा एक पुढारी आहे, माती सुद्धा खाऊन गेला. त्या माणसांना तुम्ही निवडून देणार का? आपला भविष्य ज्या आरोग्यासाठी आपण जे कुपोषणासाठी, ज्या रस्त्यासाठी, जे विकासासाठी आपण वंचित ठेवलं त्याला 35-35 एक वेळा आम्हाला साथ घ्या, आम्ही तुम्हाला मरेपर्यंत साथ देण्यासाठी हा Amshya Padvi उभा राहणार आहे. महाविकास आघाडी म्हणून या महाराष्ट्रामध्ये ताईने भरपूर योजनाचं नाव घेतलं म्हणून मी काय त्याच्यावर बोलणार नाही. पण काल इथे मीटिंग झाली, आमचा नेता सांगून गेला तर म्हणे अक्कलकुवा तालुक्यामध्ये जिल्हा उपरुग्णालय आम्ही मंजूर करून आणू. त्याच्याकडे काय एकाच कागद मागत आहे की विचारायला पाहिजे. त्या जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, मोलगीमध्ये जिल्हा रुग्णालय व्हायला पाहिजे, खापरमध्ये तालुका रुग्णालय व्हायला पाहिजे, नंदुरबार जिल्ह्यामध्ये धडगाव अक्कलकुवामध्ये कुपोषण आणि आरोग्याच्या व्यवस्था सुधारायला पाहिजे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी तेव्हा शिंदे साहेबांबरोबर नाही होतो, मी या महाराष्ट्राच्या आरोग्य मंत्रीच्या विरुद्धमध्ये हक्कभंग दाखल करून दिलं. का तर माझ्या भागात आरोग्याची व्यवस्था व्हायला पाहिजे. आणि मग आरोग्य मंत्रीने स्पेशल मीटिंग घेतली आणि या महाराष्ट्राच्या विधान परिषद, या विधान परिषदमध्ये मी काम करतो नीलमताई गोरे, आणि त्यांना हे ताबडतोब दोघांनी मीटिंग घेतली आणि तुम्हाला काय पाहिजे म्हणून आहे त्याच्या पुरावा सहित आहे, तुम्हाला काय पाहिजे म्हणून आहे जे मी मागितलं ते 35 कोटीचं अक्कलकुवामध्ये जिल्हा उपरुग्णालय मंजूर करून दिलं, खापरूमध्ये 25 कोटीच्या हे आम्ही मंजूर करून आणलं. मी काय खोटा बोलत नाही, त्याचा पुरावा माझ्याकडे आहे. म्हणून आपल्या भागामध्ये आपला विचाराचं जे शासकीय योजना सरकार देत राहतो, पण जे विकास कामासाठी जे आपल्याला पाहिजे ते आपला जो आमदार ज्याला निवडून दिला त्याला विचार पडला नाही. आणि म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या महाराष्ट्र सरकारने जे योजना वाचल्या तर तुम्ही आम्ही थाकून जाणार. शेतकरी असेल, शेतकरीच्या मोटरी असेल, 7.5 पर्यंत तुम्हाला लेट मोफत करून दिला. आता तर जे गाय माता आहे, गाय माताला ताईने जे सांगितलं, गाय माताचा दर्जा दिला आणि तिला जे सेवा करतील त्याला महिन्याचे 1500 रुपया या साहेबने, एकनाथ शिंदे साहेबने हे सुद्धा काल डिक्लेअर केलं आहे. अरे माणसांना तर दिलं आहे, पण जनावराला सेवा करणार, ते माताची सेवा करणार, त्याला सुद्धा या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबने सेवा दिली. आपल्याला तुम्हाला आम्हाला माहिती आहे, आपला या महाराष्ट्रामध्ये पेसाचे भरती आहे, त्या पेसा भरती किंवा 2017 पासून जे नोकरी आपल्या आदिवासी समाजाच्या बाकी आहे. काल जेव्हा आम्ही 17 आमदार आणि एक खासदार आम्ही गांधी पुतळ्याजवळ बसलो आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला विनंती केली की साहेब, जे आमच्या समाजाचा विषय आहे, हे समाजाचा विषय पार लागायला पाहिजे. आणि मग महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आम्हाला बोलवलं आणि जेवढ्या 2017 मधून 12,500 आदिवासी भरत्या बाकी होत्या त्यांना ताबडतोब मुख्यमंत्री साहेबने सांगितले आजचे आज आदेश काढा आणि जे बी जेवढे ज्या ज्या खात्यामध्ये नोकऱ्या बाकी असेल ते नोकऱ्या भरून घ्या, हे सुद्धा आदेश दिला आहे. जे 17 वर्ग जे मुले आपले आंदोलन करतात आणि ते कोर्टात जे ओबीसी समाजचे मुले कोर्टात गेले आहेत आणि त्यांना सुद्धा सांगितलं कोर्टाचे जे निर्णय लागेल ते लागेल, पण आजचा दिवस मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आम्हाला कालचा दिवस द्या, काल कोर्टात जे होईल ते होईल, पण आम्ही त्यांना सुद्धा एक स्पेशल दर्जा देऊ आणि त्यांना सुद्धा आदेश देऊन देऊ, हे सुद्धा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीने सांगितलं आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी जो संविधान घेऊन फिरतो, जो आदिवासींसाठी आम्ही आहे सांगणारा, गोवाल पाडवी किंवा केसी पाडवी 23 तारखेला बी गैरहजर होते. आणि कालची मीटिंग झाली, जे आमदार आम्ही होतो, खासदार होतो, गांधी पुतळ्याजवळ आम्ही 4.5 तास उन्हामध्ये बसलो होतो, तिथे सुद्धा ज्याला आपण लोकसभामध्ये मतदान दिलं ना, निवडून दिलं, काल बी बाप बेटे गायब होते. तुम्ही ते विश्वासावर गोवाल पाडवीला निवडून दिलं ना, तर तुमचा विषय मांडण्यासाठी जायला पाहिजे की नाही? जबाबदारी कोणाची? मी तुम्हाला वाटेल आमच्या दादा आमदार आहे, मग तुझी बी जबाबदारी, तर मी तुम्हाला सांगून देतो, मी तुमच्या मताने आमदार नाही. नाही नाही, ऐकून घ्या, ऐकून घ्या, नाही नाही, ऐकून घ्या.
तेव्हा मी पडलो होतो. पण मी या समाजामध्ये, आदिवासी समाजामध्ये प्रत्येक आंदोलनमध्ये मी जातो आहे आणि म्हणून मला महाराष्ट्राच्या विधान परिषदमध्ये जसं केसी पाडवी आहे असं केसी पाडवी सारखे 26 आमदारांनी मला मतदान दिलं आणि मी महाराष्ट्राचा आमदार आहे, धडगाव अक्कलकुवाचा नाही. आणि म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज देता तेव्हा तेव्हा मी येतो. मी तेव्हाही काय अपेक्षा नाही ठेवली का माझी ताई मला मतदान देतील का नाही, पण मी याच्या अगोदर बी प्रत्येक आंदोलनमध्ये मी आलो. मला जे ओळखत असेल नाही तर तुम्हाला 10 वर्षाच्या अगोदरच्या फोटो बी टाकेल मी, तर मी तुमच्या कोणत्या आंदोलनमध्ये होतो. कारण काही राहिलं लहानची लहान गोष्ट आहे, आम्हाला हा राजू पाटील बसू देत नाही, दादा तुम्हाला इकडे यावं लागेल, दादा तुम्हाला तिकडे हे करावं लागेल. तुमच्या जिल्ह्यामध्ये जो राठोड आहे त्या राठोड काय करतो आहे त्याची मी तक्रार केली आहे. मी म्हणजे त्याच्या फायद्यासाठी काही करायचे तर त्याची सुद्धा तक्रार केली. आणि मी तुम्हाला सांगतो, मी सीओला सांगितलं हे मुख्यमंत्री लाडकी बहीण आणि तुम्हाला जे सन्मानपत्र देणार आहे हे द्यायला नाही पाहिजे म्हणून आहे. इथे सुपरवायझर अंगणवाडीचे तुमचा CDPO आहे त्यांना सुद्धा सांगितलं कसली मीटिंग घेता, मीटिंग घ्यायचे नाही. हे जेव्हा त्याने यांना सांगितलं, मॅडमचा फोन आला का दादा आमचा अधिकारी असं बोलतो आहे, मग डायरेक्ट सीओला सांगितलं त्याला समजावून द्या, नाही तो माझ्याशी लढला तर इथे दिसणार नाही हे सांगून दिलं. तेव्हा सीओ साहेबांनी सांगितलं मी त्यांचा प्रस्ताव पाठवून देईल, तुमचा कार्यक्रम करा, नाही कदाचित आज तुम्हाला येऊ दिलं नाही असतं. मी खोटा बोलत नाही, तुमचं मॅडम आहे त्याला CDP मॅडमला विचारा. हे जर करत असेल तर हे योग्य आहे का? तुम्हाला सन्मान नाही करायला पाहिजे का? महाराष्ट्रामध्ये कोणी बी असेल अध्यक्ष, त्याने एक चिटुडी बी कोणाला दिली नाही. मी एक तुमच्या सामान्यमधला परिवारचा व्यक्ती आहे, मला जाण आहे माझी ताईला सन्मान करायला पाहिजे. जे रात्री बेरात्री माझी ताई राबती आहे त्याचा सन्मान व्हायला पाहिजे म्हणून आम्ही एक कार्यक्रम ठेवलं. याच्यात बी तुमच्या अधिकारीच्या पोटात दुखत होता, पण तो दिसणार नाही. जो माझ्या नादी लागतो ना तो कोणी टिकत नाही. मी तुम्हाला एक सांगून देतो, थोडे दिवसांनी तुम्ही सांगणार तो राठोड गेला, कारण तो तारा देतो. ताई यांच्या वेळ होती, माझी ताईंच्या वेळ होती, वेळ सुद्धा जिल्ह्यामध्ये यांना 9 वाजता करून दिलं होतं, 9 ते 2 हे वेळ करून दिली होती. इथे इंदिराताई बसली आहे, देसाने साहेबांच्या आणि इंदिराताई राजूदादांच्या यांचा फोन आला का दादा आमचं आंदोलन आहे. मी सांगितलं अजून काय रे, आता झालं कशाला अजून घेऊन उठले जिल्ह्यामध्ये? नाही नाही दादा तुम्हाला यावं लागेल. मी सांगितलं काय झालं? तर म्हणे आमची जे वेळ होती ते 9 वाजे 9 ते 2 करून दिलं आहे, आम्हाला जे वेळ होती ते निश्चित करून द्या. पण तो अधिकारी ऐकून घेत नाही. आणि जेव्हा मोर्चामध्ये आल्यानंतर तिथे गेलो, सीओच्या चेंबरमध्ये बसलो, सुपरवायझर आपले होते इंदिराताई यांची जे टीम होते 8-10 महिला, आणि त्या राठोडला सांगितलं सीओच्या समोर, साहेब काय अडचण तुम्हाला? नाही नाही असं असं. मी सांगितलं जे माझी ताई सांगते हे वेळ ते निश्चित कर, नाही तुझे टोपरं फोडून देईन. केलं की नाही ते वेळ चेंज? मला सांगा वेळ चेंज केलं की नाही? हे ताकद तुमच्या आमच्यामध्ये आहे, त्याच्यासाठी आम्ही हात जोडून तुमची विनंती करतो आहे बाबा, जेव्हा जेव्हा तुम्ही आवाज देता तेव्हा तेव्हा आम्ही आहेत, आम्ही बी एखाद वेळा आवाज देऊ तेव्हा आमच्या पाठीशी तुम्ही उभा राहा. कारण आता निवडणूक येणार आहे, आता काही निवडणूक नाही, पण या एक महिन्यामध्ये निवडणूक येतील. आमच्या महायुतीमधून आहे जे उमेदवार आहे आम्ही निश्चित केलं आहे, त्या बरोबर तुम्ही साथ द्या. आणि जेव्हा ज्या या आदिवासीवर कोणताही विषय येत असेल त्या आदिवासीसाठी लढण्याची आणि मरण्याची ताकद ठेवणारा हा Amshya Padvi, कोपरामध्ये लोपणारा केसी पाडवी नाही. या 3 महिन्यात आपण निवडून दिलं समाजासाठी लढतील. मग समाजाचे 2 वेळा झिरवळ साहेबांनी मीटिंग घेतली मुंबईला, कायदा बनतो तिथे, मला गोवाल दादा बी दिसला नाही आणि केसी दादाही दिसला नाही. कालची मीटिंग होती तेव्हा बी गोवाल दादा दिसला नाही, केसी दादा. तुम्ही निवडून देऊन काय एखाद तालामध्ये ठेवून दिलं काय थंडामध्ये बसून राहा, कारण त्यांना तुम्हाला आम्हाला कोणालाच माहिती नव्हता कोरोना लागणार आहे, पण केसी पाडवी साहेबांना माहिती होता. तो पेढीत मुंह बांधून फिरतो, आपली वास येते त्याला. नज्जा आमच्या पाडवीकडे केव्हाही आले रात्री बेरात्री माझा दरवाजा उघडा सापडणार, पण केसी पाडवी गेले घरी गेले तर कमसे कम 3 तास तरी लागेल तुम्हाला भेटण्यासाठी. साहेब तयार होता आहे, साहेब खाली येतील, भेटला तर भेटला, नाही तर डायरेक्ट निघून जाय. येथे रतनदादाने आणि ललित भाऊने याने फार मोठा पाप केला आहे. हे काँग्रेसमध्ये होते, मग तो केसी पाडवी आला नाही आला, आम्ही बसलो असताना दादा सांगत होते मला, याच्यामध्ये 50% ताया जे अंगणवाड्या झाल्या ते आम्ही केले आहे. साहेब बरोबर आहे रतन दादा, पण यांना तूच हात जोडून विनंती करायची, आता आम्ही तर करणार आहे, पण तू जी जी ताईला आदेश दिला आहे ती ती ताईला तूच हात जोडून सांगायचे. आता माझ्याने 40 वर्ष, त्याच्यात 35 वर्ष केसी पाडवीला मी तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही मतदान दिलं, मला तर पाप पडला म्हणून मी दुसरी पार्टीत गेलो, तुम्हाला नाही पाप पडायला पाहिजे, चांगला माणूस निवडा तुमच्या विचाराचा.
आपला मुलाबाळांच्या किंवा आपण आज 75 वर्षात आपण रस्त्यांसाठी भानगड करतो. माझी ताई डिलिव्हरीसाठी चोपडोलीमध्ये डिलिव्हरी होती, हे चांगला विषय नाही. म्हणून आपला विचाराचा तुमचा विषय मांडणारा मी जेव्हा 2019 मध्ये ताई उभं होतो तर तेव्हा मला सांगितलं गेलं हा अंगठा बहादूर आहे, काय करणार. मी अंगठा देऊन राजकारणात आलो आहे ताई. 1995 मध्ये मी खेरीज अंगठा देऊन राजकारणात आलो. माझ्या परिवारामध्ये मी चौथी शिकणारा पहिला व्यक्ती आहे, फक्त चौथी हा पहिला व्यक्ती आहे. 19 मध्ये सांगितलं गेलं हा निवडून देतील काय बोलतील, मी पडलो. पण जो वकील आहे तो वकील 35 वर्षात आहे, किती वेळा बोलला आहे, काय रेकॉर्ड मेकॉर्ड एखाद मोबाईल मध्ये आला का? 35 वर्षात, 1-2 वर्षात नाही, 35 वर्षात माझ्या धडगावमध्ये रस्ता पाहिजे, माझ्या धडगावला वीज पाहिजे, माझ्या अक्कलकुवाला लेट पाहिजे, माझ्या धडगावला पाणी पाहिजे, माझी महिला पायी जाती आहे, हे कधी एखाद वेळा बोलला? पण माझ्या या 2.5 वर्षात बघून घ्या, तुमचा विषय आला तो मांडला, कुपोषणचा विषय आला तो मांडला, रस्त्यांचा विषय आला ते मांडला, म्हणजे मागत राहायचं जोपर्यंत. आज तुम्हाला एक उदाहरण देतो, माझे सगळ्या बहिणी आहे, आपला बाळ जर झोपला असेल तर तो 4 तास झोपला तरी तुम्ही काम करत राहणार. काय नाही माझा बाळ झोपला आहे मी काम करणार. पण तो जो बाळ तुम्ही जेव्हा जेवण करत असेल आणि जेवण तुम्ही केला, हातात एक तोंड टाकला, घास टाकला, आणि जर तो बाळ जर रडायला उठला तर तुम्ही काय करता, माझा मुलगा रडतो आहे, जेवण एक बाजूला ठेवून देता आणि ते आई जाती माझ्या बाळ रडतो आहे त्याला दूध पाजते आहे, पाजता का नाही? मग आपला जो निवडून दिला 35 वर्षाचा बाळ, याचा काम नाही का मागायचं? या धडगाव अक्कलकुवामध्ये काय पाहिजे हे मागण्याची काम ज्या माणसाला आपण पाठवतो त्याची जबाबदारी आहे. कारण मी तुम्हाला सांगून देतो, त्याने मागितलं नाही म्हणून आजपर्यंत आपण वंचित आहे, आपण त्रास भोगतो आहे. अजून जर भोगायचे असेल तर भोगा, मी तर आमदार झालो आहे. माझा स्वप्न माझा मुलगा व्हायला पाहिजे, कारण विधानसभाच्या आमदारच्या त्या कार्यक्षेत्रामध्ये एक ताकद असते. मी महाराष्ट्राचा आमदार आहे, पण विधानसभाच्या आमदार असतो त्याच्या कर्तव्य असतं की माझ्या भागातला विकास काम आहे चांगला करून घेऊ, पण ते होत नाही. आज बोलण्यासारखा भरपूर आहे, वेळ खूप झाली आहे. माझी तुम्हाला हात जोडून एक विनंती आहे, जे मुख्यमंत्री लाडकी बहीणचे जे आदेश आहे, जे अंगणवाडी ताईला देऊ, जे जे फार्मे तुम्ही भरले आहे त्याच्यात ते ऑनलाईन जो नंबर आहे त्याच्या नाव, गाव आणि ऑनलाईन नंबर जे आकडा आहे ते भरून ते माझे मुख्यमंत्री लाडकी बहीण आहेत याला तुम्ही ते प्रमाणपत्र द्या, जेणेकरून हे जे योजना आहे हे योजना काल उठून तिच्या अकाउंटमध्ये पैसे पडले नाही, काहीतरी बिघड झाले तर तो ऑनलाईन नंबर जो आपला आदेशवर आपण देऊ तर तो नंबर घेऊन तुम्ही तहसीलदारकडे गेले, मी अध्यक्ष आहे, हे आता आमदार खासदार कोण आहे ते नाही, इथला आमदार आता संपून जाणार आहे, पण माझे अजून 3.5 वर्षे बाकी आहे, म्हणून मी आहे तोपर्यंत तुमचा 1 रुपया बंद होऊ देणार नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्याच्या आदेश वाटप सुद्धा आपण इथे जे 10-20 एक देऊन देऊ, तुम्हाला जे पुस्तक देऊ, आपण जे आदेश केले आहे त्या आदेशचे ते क्रमांक भरून द्यायचं आणि त्याच्या ते मुख्यमंत्री या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल, अजितदादा पवार असेल, त्यांनी जे ठरवलं आहे, जे फॉर्म भरला आहे त्याचे जे 50 रुपया जे फॉर्मची जे मजुरी आहे ते ज्याने भरलं आहे त्याला भेटणार आहे, त्याचा पुरावा तुमच्याकडे राहणार आहे, ते कोणाचकडे राहणार नाही. म्हणून जसं हे पैसे पडले तसं ज्या माझी ताईने फॉर्म भरला असेल ती ताईला ते पैसे मिळवून देण्यासाठी मी रतनदादा असेल, इथे सुभाषदादा नाही आला, पण आमची जबाबदारी, आमचं कर्तव्य, मी एक आमदार मुख्यमंत्री लाडकी बहीण त्याचा मी एक अध्यक्ष आहे. माझे इथे जे CDPO साहेब आहे आणि आमचे तहसीलदार हे सर्व एक टीम आहे आणि ते टीम आहे, ते टीम म्हणून तुमचं जे पैसे बंद झाले ते आम्ही चालू करू शकतो. 5 तारीख आहे मॅडम, आपले तहसीलदार साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण याची मीटिंग मी लावतो असं मला बोललो आहे, अजून खात्री करून घ्यायचं, कारण मला फोन आला होता दादा तुमच्या मीटिंगची तारीख द्या, तर मी सांगितले 1 तारखेला तर आमची मीटिंग आहे, पण स्पेशल मीटिंग आहे मुख्यमंत्री लाडकी बहीणची मान्य तहसीलदार घेणार आहे, 5 तारखेला ते खात्री करा आणि ते असेल तर आम्हाला सांगा, कारण ज्या महिलाला पैसे 3000 भेटले नंतर 1500 भेटले, पण काय काय महिलांना अजूनही 1 रुपया भेटला नाही. जे केवायसी बाकी होती ते केवायसी करून घेऊ आणि करून सुद्धा त्या महिलाला पैसे भेटले नाही. आता आजपर्यंत किती वंचित आहे ते आपण फॉर्म भरत होतो, पण आता किती बायांना पैसे भेटत नाही ते खात्री आपल्याला करून घेतली. अंगणवाडी ताई असेल, माझ्या शिवसेनाचे पदाधिकारी असेल, आणि हे करून आपल्याला ते नाव काढायचे आहे की एका गावाला 10 महिलांना, 15 महिलांना, 20 महिलांना पैसे भेटले किंवा नाही, हे सुद्धा आपल्याला यादी करून घ्यावं लागेल आणि त्यांना का भेटले नाही त्याच्यासाठी बँकमध्ये जाऊन आपल्याला त्यांना मदत करावं लागेल. कारण जे भेटले ते खुश राहतील, पण जे ताईला भेटले नाही ते नाराज होतील, मला दिलं नाही, आम्हाला तर शिव्या देतील, पण मी तुम्हाला सांगून देतो, तुम्ही काहीतरी मिस्टेक केला आहे म्हणून तुम्हाला सुद्धा शिव्या देतील. म्हणून तुम्ही आणि आम्ही आपण सर्व मिळून आहे, एक बी ताई वंचित नाही राहायला पाहिजे. हे काम करण्यासाठी आपण सर्व राहू. इथे तुम्ही सर्व आले, आमच्यामधून हे सर्व पदाधिकारी जे बोलले ते तुम्ही लक्षात ठेवा. जो तुमच्यासाठी रात्री बेरात्री उभा राहतो त्याच्या पाठीशी उभा राहा, एवढंच बोलून आहे माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा.